हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की मॅडम आम्हाला ना आमच्या हातावरचा फॅट कमी करायचा आहे, पाठीमागे इथे बॅक साईडला आपण ज्यावेळेला ब्लाऊज घालतो किंवा टी शर्ट वगैरे घालतो ना, किंवा आपण आपल्या जे काही आपले आतमधले आपल्या टी शर्टच्या आतमध्ये आपण कपडे घालतो त्याच्यामध्ये ना काय होतं, बॅक साईडला पण अशा लाईन्स दिसतात, अशा गाठी झालेल्या असतात, फॅट जमा झालेला असतो आणि हातावरचा फॅट खूप खाली अशी चरबी खाली अशी लटकत असते, हात खूप जाडे दिसतात. तर त्यासाठी आम्हाला काही व्यायाम सांगा. तुम्हाला एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे. हे व्यायाम तुम्ही जर घरच्या घरी केले 100% रिझल्ट दिसेल. पण असं नाही आहे की आज केलं उद्या केलं पुन्हा 4 दिवसाचा गॅप, असं केला तर तुम्हाला फरक दिसणार नाही. त्यासाठी दररोज करत राहा. फक्त काय करा, टीव्ही बघताय ना समोर, टीव्ही बघत बघत सुद्धा करू शकता. कामाला जाताय, वेळ नाहीये, एकाच जागेवरती बसलाय, एकाच जागेवरती बसून तुम्ही हे व्यायाम करणार आहात. दररोज केलात 100% रिझल्ट दिसेल. कारण का माहितीये, ज्या वेळेला तुम्ही दररोज कराल ना काय होतं, आता बघा आपल्याला जर समजा हातावरचा फॅट कमी करायचा आहे किंवा आपल्या पाठीमागचा किंवा कमरेचा फॅट कमी करायचा आहे, आता जर आपण हात वरती स्ट्रेच केला, हा पूर्ण ताण आला आपल्याला हातापासून कमरेपासून, मग आता हेच मुवमेंट जर तुम्ही दररोज केलात तर पूर्ण हात ज्यावेळेला स्ट्रेच होतो, पूर्ण आपली बॉडी ही खेचली जाते, ताण येतो. जर दररोज केलात ना तर दररोज ती जी चरबी असते ना ती स्ट्रेच होते, खेचली जाते आणि त्यामुळे हळूहळू त्याचा फॅट कमी होत असतो. सुरुवातीला तुम्हाला लगेच रिझल्ट दिसणार नाही. प्रॅक्टिस करत राहिलात ना, जो कुठला कपडा येत नाहीये तुम्हाला, जो कुठला टी शर्ट येत नाहीये, ड्रेस येत नाहीये, तो घालून बघा, बघा त्यावेळेला तुम्हाला नक्की रिझल्ट कळेल. हे सगळे व्यायाम करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सुरुवातीला लवकरात लवकर आपलं फॅट कमी करायचं आहे, हातावरची चरबी कमी करायची आहे, म्हणून एकाच दिवशी जास्त सेट मारू नका, काउंटिंग करू नका. हात खूप दुखू शकतात, एवढे दुखतील की तुम्हाला हात वरती करायला त्रास होईल, खाली करायला, पाठीमागे. त्यामुळे सुरुवातीला स्टेप बाय स्टेप जा. सुरुवातीला 10-10 काउंटिंग पासूनच स्टार्ट करायचे, हळूहळू जा, घाई करत राहायची नाहीये. थोडा वेळ लागेल चालेल, पण शरीराला त्रास देऊन तुम्हाला कोणतेही व्यायाम करायचे नाहीयेत. तर चला पाहूयात ते काय व्यायाम आहेत. आणि फ्रेंड्स, तुम्हाला जर माझे एक्सरसाइजचे व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला एक लाईक करत जा, कमेंट्स करत जा, जेणेकरून मला सुद्धा असं वाटेल की तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय, तुम्हाला छान वाटताय, त्यामुळे मी सुद्धा थोडी मोटिवेट होते आणि तुमच्यासाठी वेगवेगळे एक्सरसाइज व्हिडिओ घेऊन येत असते. त्यामुळे नक्की एक लाईक करा. तर चला पाहूयात ते काय व्यायाम आहेत. एकदम सोपे आहेत. सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. दोन्ही हात आपल्याला, आपली बोटं आपल्याला पूर्ण ओपन ठेवायचे आणि दोन्ही हात वरती आणि पूर्ण हात आपल्याला खाली स्ट्रेच करायचे आहेत. हात पूर्ण वरती ठेवा. 1, पाठीमागे हात गेले पाहिजे. 2, 3. तुम्हाला एकदा बॅक साईडला करून दाखवते.
4, 5, पूर्ण हात स्ट्रेच करायचे. 7, 8, 9, 10. असा फक्त तुम्हाला सुरुवातीला 10 वेळा करायचे, 3 सेट मारायचे अँड रिलॅक्स. नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. तुम्हाला बॅक साईडला करून दाखवते जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल. काय करायचंय, हात असे उलटे ठेवायचे आणि पूर्ण हात आपल्याला पाठीमागे स्ट्रेच करायचे. 1, पूर्ण हात सरळ, 2, हात सरळ, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. Friend, सुरुवातीला 5 वेळा काउंट केलात ना हे व्यायाम तरीही चालेल, कारण सुरुवातीला खूप हात दुखू शकतात. हळूहळू स्टेप बाय स्टेप जा, थोडा हातांना सवय होऊ द्या. आता यामुळे ना तुम्ही काय करणार आहात, तुमच्या पूर्ण आपल्या इथून हा जो आपल्या अंडरआर्म्सच्या इथून जो काही फॅट असतो, आपल्या चेस्टवरचा फॅट जमा झालेला फॅट असतो तो सुद्धा कमी होणार आहे आणि हातावरची चरबी किंवा पाठीमागे बॅक साईडची चरबी सुद्धा कमी होणार आहे. तर आता नेक्स्ट व्यायाम आपण पाहूया. काय करायचे, दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत, साईडला घेऊन जायचे, पुन्हा वरती, पुन्हा आपल्याला हात सरळ असेच खाली आले पाहिजे, पुन्हा साईडला, वरती स्ट्रेच, पुन्हा समोर. 1 2 3, 1 2 3, 1 2 3. एकदा बॅक साईडला करून दाखवते. हात समोर ठेवायचे. 1 2 3, 1 2 3, 1 2 3, 1 2 3, 1 2 3. सुरुवातीला फक्त 10 वेळाच काउंट करा, हात खूप दुखणार आहेत. माझ्यासोबत सुद्धा तुम्ही करू शकता. नेक्स्ट व्यायाम आपल्याला पाहायचा आहे. तुम्हाला ना मी सगळे व्यायाम ना बॅक साईडून करून दाखवते, कारण का माहितीये, बॅक साईड केल्यामुळे ना व्यवस्थित तुम्हाला समजतील. दोन्ही हात ना बोटं क्लोज करायचे आणि हात वरती ठेवायचे. हात तुम्हाला ना पाठीमागे अल्टरनेट असे आपल्या शोल्डरला टच करायचे, प्रयत्न करायचे. पूर्ण स्ट्रेचिंग तुम्हाला इथून हातापासून येणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. खूप छान व्यायाम आहे, नक्की करून पहा. And relax. हात पूर्ण तुम्हाला सरळ ठेवायचे, थोडीशी फिंगर्स वरच्या दिशेला ठेवा आणि हात पाठीमागे स्ट्रेच. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. त्यानंतर इथे नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. तुम्ही स्लो केलात तरीही चालेल. दोन्ही हात आपल्याला असे ठेवायचे बरोबर आपल्या एका शोल्डर लेवलला आणि हात पूर्ण ना खाली आपल्याला उलटे स्ट्रेच करायचे. 1 2 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. एक शेवटचा व्यायाम आपण पाहणार आहोत, खूप छान आहे. काय करायचंय, दोन्ही हात इथे इंटरलॉक करायचे आणि तुम्हाला हात ना उजव्या साईडला पूर्ण स्ट्रेच करायचे, त्यानंतर डाव्या साईडला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. Friends, खूप छान व्यायाम आहेत, एकदा नक्की करून पहा. फक्त सुरुवातीला 5 किंवा 10 काउंटिंगपासूनच स्टार्ट करा, थोडा वेळ ब्रेक घ्या, हळूहळू करा, घाई करू नका. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.